गोल गोल जाता येईल
इकडे पाय. हा हा ना, ते किती भारी करत आहे.
आलाय बरं का?
पाऊस पिकलेला आहे आणि डोंगराच्या पलीकडे सुद्धा खूप सुंदर असे वातावरण आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत फिरण्यासाठी आणि आपण पाहू शकतात माझ्या पाठीमागे इथे खूप सुंदर पाणी चालू आहे आणि आपण आहे नॅशनल हायवे सिक्स्टी वन या हायवेवर नगर कल्याण रोडला. तर मित्रांनो, आपण बेल्हे गावच्या जवळ आहे. तर चला मित्रांनो, आपला प्रवास चालू करू. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात इकडे खूप सुंदर शेती आणि डोंगर आहे आणि आपण पाहू शकतात ह्या साईडला हाय हायवे. तर चला मित्रांनो, आपण आपली गाडी हायवेच्या पलीकडे लावलेली आहे आणि या ठिकाणी छोटंसं मंदिर आहे, मुक्ताई मातेचे मंदिर. तर चला मित्रांनो, आपण रोडचा प्रवास चालू करू. तर मित्रांनो, आपण आता बेल्ह्यावरून आळेफाट्याच्या दिशेने जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण आहोत नगर कल्याण हायवेला उभे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात या साईडला आहे कल्याण आणि इकडे आहे नगरला जातो. तर मित्रांनो, इथून बेल्हा दीड ते दोन किलोमीटर अंतरावर आहे. तर आपण पाहू शकतात या ठिकाणी हायवेचे दृश्य आणि हायवेवरून येणाऱ्या जाणाऱ्या आपण गाड्या पाहू शकतात. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात या ठिकाणी हायवेच्या कडाला एक छोटासा पाट आहे आणि खूप सुंदर पाणी चालू आहे. तर चला मित्रांनो, आपला प्रवास आपण कंटिन्यू करू आणि आपण आता पुढे भेटू. आ तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे आळेफाटा येथे पोचलो आहे आणि आपण पाहू शकता पाठीमागे पुणे नाशिक महामार्गावरील उड्डाणपूल आणि जो जातो लेफ्टला जातो नाशिकला आणि राईटला जातो पुण्याला. तर मित्रांनो, आपण पाहू शकता आपण आहे कल्याण रोडवरती आणि आपण पाहू शकतात कल्याण रोड. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात इथून पुढे कॉन्क्रिटीकरणाचे काम चालू झाले आहे आणि आपण पाहू शकतात चौक. तर चला मित्रांनो, आपण पुढचा प्रवास चालू करू आणि आपण आता इथून जाऊ आणि आपण पाहू शकता मागे पुणे नाशिक महामार्गावरील उड्डाणपूल. तर चला मित्रांनो, आपण कल्याणच्या दिशेने ओतूर या गावापर्यंत जाऊ. तर आपण पाहू शकता तो रोड. तर चला मित्रांनो, आपला प्रवास कंटिन्यू करू. तर मित्रांनो, आपण आलो आहोत ओतूरमध्ये आणि इकडे ब्राह्मणवाड्याकडे जातो आणि इकडं ओतूर या गावात आणि इकडे आहे बस स्टँड आणि हायवे. तर चला मित्रांनो, आपण आता पुढे जाऊ.
पप्पा, मला वाटे घ्यायचा वाटा अननस.
आ काय केळी अननस तिकडून आले आपण.
हं. हा.
तर चला मित्रांनो, आपण आता ब्राह्मणवाडा रोडला चाललो आहोत आणि आपण पुढे पाहू शकता आजूबाजूची खूप सुंदर अशी शेती. तर आपण पाहू शकता रोडचे खूप सुंदर असे दृश्य.
हो हो.
हे डोंगराचे.
हो.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता सह्याद्री पर्वताच्या उंच उंच रांगा आणि आपण पाहू शकता खूप असे सुंदर दृश्य आणि येथे झेंडूची शेती आणि पलीकडून डोंगर. तर मित्रांनो, आपण पाहू शकता हे दृश्य फक्त आपण सह्याद्रीत फक्त सह्याद्रीतच अनुभवू शकतो. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत जवळजवळ. तर मित्रांनो, आपण हे आंबेगव्हाण या गावच्या हद्दीत आलो आहोत आणि आपल्याला जवळ दिसत आहे आंबेगव्हाण. तर चला मित्रांनो, आपण आता पुढे जाऊ. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत गावच्या जवळ आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर शकतात गुलमोहरची खूप सुंदर झाड आणि इथून गावाकडे जाणारा रस्ता आणि येथे आहे स्मशानभूमी आणि शेजारून वाहत आहे नदी. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर अशी नदी. तर मित्रांनो, ही नदी पुढे जाऊन उत्तर गावापासून जाऊन येडगावला भेटते व या नदीवर चिल्लेवाडी नावाचं धरण आहे आणि ही वर कोपऱ्या मांडव्यातून येते.
पप्पा, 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 ही पाण्यात गोंधळ निघत काय?
तर मित्रांनो, ह्या नदीचं नाव मांडवी नदी आहे. हा हा. तर चला मित्रांनो, आपण आता इथून पुढे निघू आणि दऱ्यामध्ये देवीचे मंदिर आहे तिथे जाऊ आणि दर्शन घेऊ आणि करवंद गोळा करू.
तर आपण पोचलो आहोत आणि आपण जाणार आहोत डोंगरामध्ये. तर चला मित्रांनो, आपण डोंगरामध्ये चाललो आहोत
पप्पा
हम्म.
आणि डोंगराची
पप्पा इथून असा
हा.
भटकंती आपण करत आहोत.
असा डोंगरा डोंगरा ना जात मोका
तर मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर असे दृश्य. तर
पप्पा का
आपण तर का डोंगरा डोंगरा चालून घाटा घाटाने.
गोल गोल गाता येणार ना.
हा हा.
डोंगराला असलेल्या पाऊलवाटा आणि तेथील असलेल्या करवंदीच्या जाळ्या.
होती.
हा. खालची करवंदीत होतो.
मम्माला फोन घेतलाय.
हा हा, थांब बरं का.
हा.
हम्म. थोडला का? हम्म. इकडं पायवर. हा.
मग एक मकुलून खालाय बरं का.
हा ना.
हा.
देख किती भारी गडगड आहे. तर चला मित्रांनो, आपण असे चाललो आहोत डोंगराच्या कडाकडाने आणि इथे आपण पाहू शकतात खूप भयानक अशी नळी आणि हां इथून आपण पाहू शकता दरी.
पप्पा, इथून पाणी जात काय? पप्पा, पप्पा, पप्पा,
तर चला मित्रांनो, या दरात आपल्याला करवंद सापडायची आहे. आ
इथून पाणी जात काय?
हा वय. तर अशी बारीक बारीक रस्त्याने आपल्याला फिरावं लागते. तर मित्रांनो, हीच खूप हीच खरी मज्जा आहे फिरण्याची. तर आपण पाहू शकता, आपण आपण त्या घरापासून चढून आपण इथून वर आलो होतो. आता इथून आपण पुढे चाललेलो आहोत. तर चला आपण पुढे पाहू. या इठान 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 कशी वाकडी वाकडी रस्ते
कोणाला सांग
आपल्याला.
ना पप्पा, इथून नाही पाणी जात.
नीट राह ना. हा हा, पाऊस उठलाय चंद्रावर, चंद्रावर पाऊस उठलाय काय ते गेला तिकडे खाली नारंग साईडला आणि आपल्याला इकडे करवंदा नाही जायचं.
उद्या जातात.
टाटा कर बरं का. हा, तर आपण आता करवंदा नाही चाललो बरं का. आणि सापडली का नाही करवंदा?
सापडल्या.
सापडली नाही तर रविवारची आणि मगची रविवार पर करवंदाही नाही सापडत सांग. हा होय, पण मरायची वेळ झाली आपली.
कोणलं मा सांगतो का?
हा होय. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आपण करवंद गोळा केले आहेत आणि आपण आता गाडीत जाऊ आणि लॉग संपू. एक नंबर असे वातावरण झाले आहे. चला मित्रांनो, आपण आता खाली जाऊ आणि आपण पाहू शकतात आम्ही करवंद गोळा केलेले करवंद. तर मित्रांनो, सह्याद्रीच्या भटकंतीनंतर आता आपण रिटर्नचा प्रवास चालू करू आणि चालता चालता आपण प्रवासाचा आनंद घेऊ.
बघा.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतात पुणे नाशिक महामार्ग या ठिकाणी जातो नाशिकला आणि या ठिकाणी इकडे जातो पुण्याला. तर आपण आहोत आळेफाटा बायपास या ठिकाणी उभे आणि संध्याकाळचं दृश्य आपण पाहू शकता. खूप सुंदर असे दृश्य आहे. तर चला मित्रांनो, आपण आता आळेफाटा बायपास सर करू आणि परत आळेफाट्यात येऊन परत आपण नगर मार्गे पुढे जाऊ. तर चला मित्रांनो, या व्हिडिओचा शेवट नंतर येथेच पुढे थोडा पुढे गेल्यानंतर करू.
बाबा मालिक देखायचं इथून, मला इथून देखायचं आहे कवडा खोल आहे.
ते काय
चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. तर चला मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओचा शेवट इथेच करू आणि पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.
है.